आवाज पोचतोय ना आता हाच आवाज सरकारपर्यंत पोहोचवायचा आहे तुम्ही कांद्याची माळ दिली कशासाठी दिली आपली निर्यात बंदी उठली पाहिजे का नाही महाराष्ट्र सरकारने या गोष्टी ठामपणे केंद्र सरकारला सांगितल्या पाहिजेत का नाही दुधाला भाव मिळतोय का कांद्याला भाव मिळतोय का बिबट्यांचे हल्ले होत आहेत दिवसा लाईट मिळते का थ्री फेज मग याच सगळ्या मागण्या आपण सरकारला सांगतोय सरकारनं या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या आक्रोशाची दखल घ्यावी आणि या प्रमुख मागण्या घेऊन आपण केंद्र सरकारला राज्य सरकारला विनंती करतोय तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा असला पाहिजे कारण गेले आठ नऊ वर्ष कांद्याला भाव नाही आत्ता कुठं चार पैसे मिळण्याची संधी ही समोर दिसायला लागली तर केंद्र सरकारने बंदी टाकलेली आहे आणि या मुळे आपल्या ताटात माती कालवण्याचं पाप केलेलं आहे या सरकारला जर जाग येत नसत कारण मी स्वतः आणि आपल्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी संसदेत हाच प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला परंतु आमच्या दोघांचं निलंबन करण्यात आलं विचार करा शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायला गेलो तर आमचं निलंबन होतंय आता हा आवाज आपल्या सगळ्यांना त्यांच्या कानख्या बसवेल अशा पद्धतीने वाढवावा लागेल तुम्ही सगळे या लढ्यात सोबत राहा तुमच्या खांद्याला खांदा लावून ला। महाविकास आघाडीचे आम्ही सगळे कार्यकर्ते तुमच्यासोबत आहोत हा तुम्हाला विश्वास देतो जय शिवराय